नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे श्री शिवपुराण महात्म्याच्या तिसऱ्या कथेमध्ये. श्री शिवपुराण महात्म्याच्या महिमा जाणून घेण्यासाठी ही तिसरी गोष्ट फारच रंजक आहे. श्री शिवपुराण ऐकून मृत्यूनंतर पिशाच योनीत गेलेल्या मनुष्याला सुद्धा मोक्ष कसा मिळू शकतो याची ही फार सुंदर गोष्ट आहे. चला तर मग सुरू करूया तिसरी कथा, श्री शिवमहापुराण महात्म्य. कथा तिसरी. कथेचे नाव आहे अधर्मी चंचुला. सुत म्हणाले, शौनकजी, तुम्ही महान शिवभक्त आहात. तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची कथा मी सांगतो. पुरातन काळी बाष्कळ नावाचे एक टुमदार गाव होते. तेथे अनेक ब्राह्मण मंडळी होती. ती मंडळी वैदिक धर्माचे आचरण करीत नव्हती. त्यांची आसुरी संपत्ती वाढली होती आणि दैव संपत्तीचा ते विचार देखील करत नव्हते. ते शेती करून जीवन जगत होते. ते व्याभिचारी होते. सत्याने वागलो तर जीवनाचे कल्याण होते याचे त्यांना विस्मरण घडले होते. गावातील सर्वच माणसे दुराचारी होती. बिंदुल नावाचा एक ब्राह्मण त्या बाष्कळ नावाच्या नगरीमध्ये राहत होता. तो अत्यंत दुराचारी होता. त्याच्या पत्नीचे नाव चंचुला असे होते. ती धर्माने वागत होती, तरी पण तो आपल्या पत्नीची उपेक्षा करीत होता आणि परस्त्रियांच्या चक्रात सापडलेला होता. तिने आपल्या पतीला सुधारण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु बिंदुल काही केल्या चांगले वागाव्यास तयार नव्हता. त्याने परस्त्रीशी लग्न केले. चंचुला आपल्या पुत्रांचे पालनपोषण करत होती, परंतु पतीची अशी अवस्था पाहून ती पण वाईट मार्गाला लागली. काही वर्षानंतर पतीचे निधन झाले. मृत्यूनंतर त्याला नरक यातना भोगाव्या लागल्या आणि तो पिशाच योनीत जन्माला आला. चंचुला एकदा गोकर्ण क्षेत्री आली होती. तेथे मंदिरात शिवकथा चालली होती. कथेकरी सांगत होते, ज्या स्त्रिया मनाने देखील व्यभिचार करतात त्यांना यम लोकाची प्राप्ती होते, अतिशय दुःख भोगावे लागते. चंचुलाने शिवकथा सांगणाऱ्यांचे पाय धरले आणि ती म्हणाली, मी अतिशय व्यभिचारी आहे, तरी मी आता काय करावे याचा मार्ग मला आपण दाखवावा. आपल्या चुकीबद्दल ती विलाप करू लागली.
चंचुलाची अशी दयनीय अवस्था पाहून कथेकऱ्यास तिची दया आली. त्याने तिला शांत होण्यास सांगितले. तुला पश्चाताप झालेला आहे. आता यातूनही मार्ग निघू शकतो. आता निश्चित लक्षात ठेव की मनात निर्माण झालेले पापही नाशाला कारणीभूत होते. तरी आता शांत हो. एकाग्रतेने मी काय सांगतो याचे तू श्रवण कर, त्याचा तुला लाभ होईल. चंचुला त्यांच्या समोर हात जोडून उभी राहिली. कथेकरी चंचुलाला उपदेश करू लागले. जगातील माणसे व स्त्रिया हे पतनशील असतात. आपण जे कर्म करतो त्याचे अव्यक्त फळ प्राप्त होते व कालांतराने ते व्यक्त स्वरूपाला येते. तू शिव पुराण सुदैवाने ऐकले आहेस. त्यातील एक कथा ऐकून तुला आपल्या वागण्याचा पश्चाताप झाला. तुझ्या अंतःकरणातील विवेकाचा दीप प्रज्वलित झाला. आता तुझ्या मनामध्ये पापाचा विचार देखील निर्माण झाला तर तुला याची फळे भोगावी लागतील. शिवकथेचा महिमा अगाध आहे. जे शिवकथेचे परमश्रद्धेने श्रवण करतात त्यांच्या मनात पापाचा लवलेश निर्माण होत नाही. तरी तू आता शिवाची उपासना कराव्यास सुरुवात कर. मन शुद्ध झाले की शिवजी प्रसन्न होतात. पश्चातापाने शुद्ध झालेल्या त्या चंचुलाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिला आपल्या पापी स्वभावाची सारखी भीती वाटत होती. तिला आता शिवजींची उपासना करून आपणास आता आनंदाची प्राप्ती होणार हे जाणवू लागले होते. तिने गोकर्णक्षेत्रीच राहण्याचा विचार केला. आपण आता शिवपुराण संपूर्ण ऐकावे असे तिला वाटू लागले होते. त्याप्रमाणे तिने आपली मनोदशा कथेकऱ्यांच्या समोर व्यक्त केली. त्यांनी सांगितले, एका कथेने तुझ्या मनात वैराग्य निर्माण झाले. शुद्ध मनाने संपूर्ण कथा तू ऐकल्यास तर तुझ्या हृदयात दडून बसलेले पाप नाहीसे होईल. यासाठी साक्षीभावाने तुलाच तुझ्या हृदयाचा शोध घ्यावा लागेल. चंचुला आता गोकर्णमध्ये राहू लागली. ती नित्याने शंकरांची आराधना करत होती. जे खाव्यास मिळेल त्यावर समाधानी होती. रात्रंदिवस तिला शिवजींची ओढ लागली होती. नित्याने सायंकाळच्या वेळी मंदिरात येऊन शिवपुराणाचे श्रवण करी. असा नित्यक्रम सदैव चालू असल्यामुळे तिला शिवजींचे दर्शन झाले. ती अतिशय आनंदी झाली. भगवान शंकरांनी तिला आशीर्वाद दिले. ती आता गोकर्ण सोडून शिवलोकी आली. तेथील सारे पवित्र वातावरण पाहून ती आश्चर्यचकित झाली.
पार्वती मातेने तिला जवळ बोलावून आशीर्वाद दिले आणि ती पार्वतीची सेवा करत तिथेच राहिली. सात्विक आचरणाने नराचा नारायण बनत असतो हे निश्चित सत्य आहे. आपणही प्रत्येक पाऊल सत्याने टाकावे. सुत म्हणाले, शौनकजी, चंचुला ही अंतःकरणापासून पार्वतीची सेवा करत होती. तेके दिवशी चंचुला पार्वतीला म्हणाली, देवी, तुला माझा साष्टांग नमस्कार. तू खरोखर ब्रह्मस्वरूप आहेस. या विश्वाचे आदिकारण तूच आहेस. तू शांत आहेस व अनंतही आहे. तुझ्या सत्तेने तीन गुण कार्य करतात. तूच आदिमाया आहेस. तू जगदंबा आहेस. तू दुष्टांचा नाश करणारी आणि सज्जनांना तारणारी आहेस. पार्वतीने चंचुलाची स्तुती ऐकली. ती चंचुलास म्हणाली, तू शुद्ध मनाने माझी भक्ती करतेस, तुला काय वर पाहिजे ते मला आता सांग. चंचुला म्हणाली, माझे पती बिंदुल हे ब्राह्मण असून देखील व्यभिचारी होते. ते माझ्या आधी मृत्यूच्या स्वाधीन झाले. त्यांना कोणती गती मिळाली असेल? ते आता कोणत्या अवस्थेत असतील हे कृपा करून मला सांगा. त्यांचा उद्धार कसा होईल? त्यांची माझी भेट होण्याची इच्छा आहे. आपण कृपया मला मार्गदर्शन करावे. पार्वतीने क्षणभर चिंतन करून सांगितले, तुझा पती बिंदुल हा महापातकी होता. त्याला विविध प्रकारच्या नरक यातना भोगाव्या लागल्या. आता तो विंध्य पर्वतावर पिशाच रूपाने फिरत आहे. विविध प्रकारच्या दुःखात आहे. हे ऐकून चंचुलाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. आपले पती पापाचे फळ भोगत आहे हे तिने जाणले, परंतु यातून कोणता मार्ग कसा काढाव्याचा याबद्दल चिंतन करू लागली. चंचुला पार्वतीला म्हणाली, माझ्या पतीची व माझी भेट कशी होईल? त्यांचे पाप कशाने नाहीसे होईल? पार्वती माता म्हणाली, चंचुला, तू काळजी करू नकोस. शिवपुराणाचा महिमा अगाध आहे. मी गंधर्वराज तुंबरूला तुझ्या पतीसमोर शिव महिमा सांगण्याची व्यवस्था करते. त्याप्रमाणे गंधर्वराज तुंबरूला विंध्य पर्वतावर पाठविण्यात आले. त्यांनी एक भव्य सभामंडप बांधून तेथे पिशाचरूप बिंदुलला बोलावले आणि शिवपुराणाची कथा हातात वीणा घेऊन ऐकवली. त्या अमृतमयी शिवपुराणाचे वर्णन ऐकून सर्वांना अतिशय आनंद झाला. त्यामुळे पिशाच रूप बनलेल्या बिंदुल ब्राह्मणाचेही सर्व पातक नाहीसे होऊन गेले. त्यामुळे पिशाच योनीतून त्यांची मुक्तता झाली.
चंचुलाला अतिशय आनंद झाला. पुन्हा बिंदुल आणि चंचुलाचे मिलन झाले. दोघांनी सर्व शिवभक्तांना नमस्कार केला. तुंबरूना तर साष्टांग नमस्कार घातला. हर हर महादेवचा जय जयकार केला. अशा प्रकारे पिशाच योनीत फिरणारे बिंदुल शिवकथेने सर्व पापातून मुक्त झाले. बिंदुल आणि चंचुला सर्व बंधनातून मुक्त होऊन निज धामास गेले. हा तर सर्व शिवपुराणाचा महिमा होय. अशा प्रकारे श्री शिवपुराण महात्म्याची तिसरी कथा इथे समाप्त होत आहे. असे हे शिवपुराण इतके सुंदर आणि प्रभावशाली आहे. याच्या श्रवणाने नरचा नारायणही बनू शकतो. मित्रांनो, आतापर्यंत आपण शिवपुराण महात्म्य श्रवण का करावे या संबंधित रोमांचक कथांचा आस्वाद घेतला. आता पुढील व्हिडिओपासून आपण श्री शिव महापुराणाच्या सर्व अध्यायाचे वाचन करणार आहोत आणि या प्रवासात तुम्हाला स्वर्ग सुखाचा आनंद मिळेल यात नक्कीच शंका नाही. चला तर मग या प्रवासात आमचे सोबती बनण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.